नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ बनवण्याचा खास उद्देश म्हणजे आजकालची मुलं गाड्या एवढ्या स्पीडमध्ये चालवतात की त्यांना स्वतःच्या जीवाची तर पर्वा नाहीच, पण त्यांना असं वाटत नाही की आपल्याला काय झालं तर आपल्या आईवडिलांचं काय होईल. ज्या आईबापानं एवढं लहानाचं मोठं केलं, ज्या आईनं नऊ महिने पोटात वाढवलं, पाहिजे ते हट्ट पुरवले, त्या जर मुलाला काय झालं तर त्या आईला काय वाटेल? अशीच एक घटना आमच्या इथं शेजारी घडली. एकुलता एक मुलगा, मुलगी नाही, नवऱ्याचा आधार नाही, माहेरात येऊन राहिली. मुलगा लहान होता. आई वडिलांच्यापाशी न राहता बाजूला राहिली. लोकांच्या रानात कामं केली, मोलमजुरी केली, मुलाला लहानाचं मोठं केलं, बारावीपर्यंत शिक्षण दिलं. मग मुलगासुद्धा आईला मदत करू लागत होता. दुसऱ्यांच्या रानातली कामं केली, ट्रॅक्टरवर ड्रायव्हिंग केलं आणि काही दिवसापूर्वी एक जणानं त्याला पुण्याला नेलं. दोघात मिळून चारचाकी गाडी घेतली, कंपनीला लावून दिली. त्याचं ड्रायव्हिंग चांगलं असल्यामुळे ड्रायव्हिंग तो स्वतःच करत होता. मधनं आधनं आईला भेटायला गावाकडे येत होता आणि दुर्दैवानं त्याचा मोठा ॲक्सिडेंट झाला. एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला की तो उड्डाण पुलावरून खाली पडला, जाग्यावरच बेशुद्ध झाला. लोकांनी फोनवरून कॉन्टॅक्ट केलं. शिरवळला ॲक्सिडेंट झाला. शिरवळला आमच्या गावातील मुलं कामाला होती. ॲक्सिडेंट झाला तेव्हा कंपनी सुटली होती, लोक गोळा झाली होती, म्हणून आमच्या गावातली मुलं पण तिथं गेली तर त्यांनी ओळखलं. नंतर मग गावाकडं कळवलं. तोपर्यंत त्यांनी शिरवळमध्येच हॉस्पिटलला ॲडमिट केले, पण काही रिस्पॉन्स देत नव्हता. तिथून मग त्यांनी पुण्याच्या हॉस्पिटलला नेलं. पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये अक्षरशः तो मुलगा I C यूमध्ये आठ दिवस मरण यातना भोगत होता. एवढा मोठा ॲक्सिडेंट होता की एक बगल पूर्ण चेपली होती, एक बगलाला मार लागला होता, छातीला मार लागला होता. मुलगा कोमातच होता. विचार करा, जी आई हे दृश्य आठ दिवस बघत होती त्या आईला काय वाटलं असेल?
तिच्या पोटात अन्नाचा कणसुद्धा नव्हता. बिचारी माझा पोरगा चांगला होईल या आशेवर बसली होती आणि शेवटी आज त्या मुलाला सावडलं. आमच्या शेजारीच घर आहे. आळीत एवढं वातावरण तीन दिवस झालं विचित्र झालं होतं की शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा अन्न खाऊ वाटत नव्हतं. मुलगा पण स्वभावाला एवढा चांगला होता. कुणी जर काय काम सांगितलं तर कुणाला नाही म्हणत नव्हता. सगळ्यांशी मिळून मिसळून राहत होता. बिचाऱ्याला असं मरण यायला नको होतं, पण तो थोडा आगाऊ होता. ट्रॅक्टर चालवत होता तर ट्रॅक्टरसुद्धा एवढा फास्ट चालवायचा की गावातली लोकंसुद्धा त्याला सांगायची, एवढा ट्रॅक्टर फास्ट चालवू नकोस. गाडी चालवायचा तर गाडीसुद्धा फास्ट चालवायचा. त्याला स्वतःच्या जीवाची पर्वा नसल्यागतच तो गाडी वाहनं चालवायचा. आणि पुण्यावरनं येताना सुद्धा असंच झालं. त्याचा ॲक्सिडेंट कसा झाला तर तो एकदम फास्ट गाडी चालवत होता आणि गाडी स्पीड ब्रेकरला धडकली आणि डायरेक्ट तो उड्डाण पुलावरनं खाली पडला. एवढ्या मोठ्या उड्डाण पुलावरनं खाली पडल्यावर कसं कोण वाचल? फक्त चोवीस वर्ष वय होतं. गेल्या महिन्यातच त्याचा तेविसावा वाढदिवस झाला आणि चोवीसावं वर्ष लागलं होतं. बिचारे त्याच्या आईकडं बघून एवढं वाईट वाटतंय की तिच्यासारखं एकच म्हणणं आहे, आता कशाला जगू, कुणासाठी जगू, मला कोण आहे? शेवटी बहीण भाऊ कुणी असलं तरी फरकच पडतो. स्वतःचा मुलगा हा जीवनाचा आधार असतो, म्हातारपणीची काठी असती. बिचारी तिची एवढी वाईट अवस्था झाली की तुम्हाला तर मी काय सांगू, एका आईची काय अवस्था होती ही तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. एवढा तरुण मुलगा गेला, तिच्याकडं पाहवत सुद्धा नाही, एवढं वाईट वाटतंय. आम्हीच एवढी शेजारी पाजारी हळहळतोय तर त्याच्या आईला काय वाटत असेल? माझा सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की ताईंनो, दादांनो, तुमच्या घरात बिना हेल्मेटचं कोण जर जात असलं तर हेल्मेट घालायची जबरदस्ती करा. आठवण करून द्या, गाडी सावकाश चालवा. हल्लीचे आईबापसुद्धा एवढं एवढूशा लहान मुलांना गाड्या चालवायला देतात. कित्येक पोरांचं गाडीवर बसल्यावर पायसुद्धा पुरत नाहीत. पोरं एकदम जोरात फास्ट गाड्या चालवतात. आपण पण थोडंफार पोरांना आठवण करून दिली पाहिजे. लहान मुलांच्या हातात गाड्या नाहीत दिल्या पाहिजेत.
लहान मुलांना एवढा विचार नसतो, पण आपण तर मोठी आहे ना, आपण तर लहान मुलांना समजवून सांगितलं पाहिजे. घरातनं बाहेर जर कोण गाडी घेऊन जात असलं तर त्याला आठवण करून दिली पाहिजे, गाडी सावकाश चालव. पुन्हा एकदा सांगेन की मुलांनो, जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असला तर स्वतःच्या आईवडिलांचा विचार करा, स्वतःचा विचार करा. ज्या आईवडिलांना आपल्याला एवढं लहानाचं मोठं केलं, आपलं हवं ते हट्ट पुरवलं, त्या आईवडिलांचा आधार आपणच आहे. आईवडिलांचं ऐका, वाहनं फास्ट चालवू नका, वाहनं शिस्तीत चालवा, डोक्याला हेल्मेट घाला. आज त्या आईची अवस्था बघवत नाही, एवढं वाईट वाटतंय तिच्याकडं बघून. तिनं कुणाच्या तोंडाकडं बघून जगायचं. एकुलता एक मुलगा गेला बिचारीचा. आठ दिवस त्या मुलाला ती बघत होती आणि एकाच आशेवर जगत होती की माझा मुलगा चांगला होईल, पण देवानं नाही तिला साथ दिली. परमेश्वरा, मी तुझ्याकडे प्रार्थना करते, जर असं तरुण मुलांना मृत्यू द्यायचा असला तर त्याच्यापेक्षा जन्मालाच घालू नको. देवाला माझं एवढंच सांगणं आहे की अशा तरुण मुलांना अपमृत्यू येऊन देऊ नको परमेश्वरा. आणि ही वेळ कुणावर येऊ नये. आणि आपल्या मुलांना वेळीच सावरा. लहान लहान मुलांना गाड्या देऊ नका. मुलांना हेल्मेट घातल्याशिवाय गाडी चालवायला देऊ नका. हेल्मेट नसलं तर हेल्मेट खरेदी करून आणा, निदान हेल्मेटमुळं तरी प्राण वाचतील. त्या मुलानं हेल्मेट घातलं नव्हतं, मुलगा गेला, पण त्या आईला बिचारीला आयुष्यभराची मरण यातना देऊन गेला. असं कुणाबर होऊ नये, घडू नये. बस माझं एवढंच म्हणणं होतं. मला ह्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत हे पोचवायचं होतं. अशी वेळ दुश्मनावर पण येऊ नये.